सर्कल संदीप मोरे यांनी 6 वर्षापासून रखडलेला रस्ता केला खुला. डोर्ली गावालगत शिंदे सुतार वस्ती येथे शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे गेले 10 वर्षे या रस्त्यांसाठी मागणी केली होती, परंतु कोणत्या ना कोणत्या कारणास्तव या मागणीला स्थगिती मिळाली होती. परंतु 2018 मध्ये या रस्त्याच्या तहसीलदार यांच्या आदेशानुसार मागणी मिळाली, परंतु तिथल्या काही व्यक्तींच्या कट कारस्थानामुळे या रस्त्याला मागणी मिळून हा रस्ता अडवला गेला. परंतु 15/7/2024 रोजी तहसीलदार जीवन बनसोडे यांच्या आदेशानुसार सर्कल संदीप मोरे यांनी खुला करून त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचे काम केले.
दिनांक 15/7/2024 रोजी माननीय तहसीलदार जत यांच्या आदेशानं संदीप मोरे मंडलाधिकारी डफळापूर यांनी रस्ता खुला करून दिलेला आहे. या रस्त्यासाठी मी अर्ज 2017मध्ये केला होता. 2018 साली तहसीलदार साहेबांनी माझा अर्ज मंजूर करून रस्ता दिला, त्याचीही प्रत आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर अपील झालं, अपील फेर चौकशीला आलं, त्याचीही प्रत आहे. प्रांत साहेबांनी फेर चौकशीला दिलं. त्याच्यानंतर सचिन पाटील साहेबांनी फेर चौकशी करून पुन्हा रस्ता कायम केला. त्याच्यानंतर अपील झालं जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं. स्वाती देशमुख पाटील साहेबांनी ते अपील नामंजूर केलं, म्हणजे स्थगिती आदेश नामंजूर केला. त्यामुळं त्यांनी हा एक आपल्या दिवाणी कोर्टात दावा घातला. हा दावा न चालणारा होता, कोर्टानं चालवून घेतला. त्यासाठी आम्हाला हायकोर्टात जावं लागलं. हायकोर्टातनं तो दावा काढून टाकण्याचा आदेश आणला. तो आणल्यानंतर जतच्या कोर्टानं आदेश काढून म्हणजे दावा काढून टाकला आणि आज हा रस्ता मला तयार होऊन मिळालेला. त्याबद्दल मी त्यांचं, महसूल खात्यांचं, पोलीस खात्याचं, सगळ्यांचा आभार मानतो.